गैरसाईड भगवंत भरून आहे, तर तुमच्या माझ्यामध्ये आहे. पृथ्वीवर जितकी शरीर आहे तितकी भगवंताची घर आहे. मग हे बी भगवंताचंच घर आहे. यातल्या भगवंताला पाहण्यासाठीच हा नरदेह आहे. आणि निमित्त आहे प्रपंच. आतापर्यंत संतांनी अनेक मान्यवरांनी प्रपंच केला, पण त्यातलं बरोबर काय नेलं नेलं हे एक गटुडं भगवंताच्या सेवेचं, आणि ती सेवा आपण ह्या करायची. जाता जाता एक दृष्टा म्हणजे घडलेली घटना बडे महाराजांची आणि आमची सांगतो. जवळजवळ तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल. कवले महाराजांनी आम्हाला महावाक्य दिलं. ती वारकरी संप्रदायाची अट्टल वारकरी, पण संत येते घरात तोची दिवाळी दसरा किंवा संताची या पायी हा माझा विश्वास सर्व भावी दासा त्यांचा. काय त्यांनी केलं त्यांच्याच त्यांना माहीत, पण आम्हाला वेडा लावलं. वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावात गेलो. त्यांनी आम्हाला त्या गावाला नेलं. जात असताना ज्यांनी देह दिला त्याच्याशी काहीतरी झिजवावा, कष्ट करावा म्हणून आमची प्रेरणा आणि आशीर्वाद सद्गुरूचा. जुनोनीच्या मठावरून, मंगळवेढा जुनोनीच्या मठावरून इंचगिरीला जायचो दंडवत घेत, मौन धरलं आणि दंडवत घेत घेत हातामध्ये एक काठी असायची एवढीशी, आणि त्या काठीनेच अंतर तोडायचं आणि पुढं जायचं. एक टाईम जेवायचं. पहिला दिवस निघालो जुनोनीवरून, मध्ये रड्ड्याच्या मध्ये विश्रांती दुपारी केली. संध्याकाळी आम्ही मुक्कामाला गेलो रड्ड्याला. एक आमची माऊली कौरीबाबांची अट्ट शिष्या, त्यांनी आम्हाला घरी नेलं. घरात एकटीच माऊली. रात्री बारा मग गेलं, जेवण दुपारी झालं होतं, संध्याकाळी जेवणाचा प्रकार नव्हता, एक टाईम जेवण. आणि आरती झाली, बारा भंग झाली, आम्ही दिवसभराचं कष्ट झोपी गेलो. आमचे सद्गुरू समर्थ बडे महाराज त्यांना काय झोपच आली नाही. ते इकडं तिकडं चळवळ करू लागले. आमचं मौन आहे, बरं आमच्याबरोबर चार पाच जण होते दंडवत घेणारे, सगळ्यांचं मौन, फक्त एक जण सेवेकरी होता. त्यानं विचारलं काय झालं? बडे महाराजांनी दोन मौन सोडलं, दुखते ते सांगण्यासाठी. त्याने म्हटलं माझा फार खूप दुखायला लागला, झोप येत नाही. एवढ्यात ती माऊली जागी झाली, तिनं चूल पेटवली, शेकवण्याचा प्रयत्न केला.
शेकलं नाही. बहु अवघड आहे संत भेटी एक, ज्यासाठी केला होता अट्टास, शेवटचा दिवस गोड व्हावा. हा, त्याप्रमाणे आमची वाटचाल.